जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
अंतरला संसारा न देखती गर्भवास कधी दास विष्णूची. विसंबेना माता बाळा, विसंबेना माता बाळा, तैसा लळा पाळावा न देखती गर्भवास कधी दास विष्णूची. त्रिभुवनी ज्याची सत्ता, त्रिभुवनी ज्याची सत्ता, तुकया रक्षिता तो झाला न देखती गर्भवास कधी दास विष्णूची. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पाव त्रिभुवन पाव. शांततेत सेटिंग करा जरा, मला आवाज आला पाहिजे स्ट्रॉंग. विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराज वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. महिन पारन्ते परमविदुषो यद्य सदृशी स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन् सन्नस्वै गिरः. अथा वाच सर्वस्वमति परिणामावधि ममापि स्तोत्रे हरनिरपवाद परिकरः. जिथे ज्ञान विज्ञान संजीव होते, जिथे योग विद्येस सामर्थ्य येते, जिथे मानवाला मिळे मोक्ष गाथा, तुझ्या पायरीशी सदा नम्र माथा. अनुरेणू मध्ये कीर्तनाची ऑपरेटिंग नाही. विठ्ठल माहिती ना मला गाता येईल का बाबा, एक तर मला ती सवय नाही. मला काय पाहिजे ते त्यांना न सांगता कळायला पाहिजे ना. अनुरेणू मध्ये ब्रह्मव्यापिले समा, माघ सप्तमी पुण्य दिवसी प्रगटला योगी मा, प्रगटला योगी मा, म्हणून लावा अंगारा सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते. पदतीर्थाचे प्राशन करीता मुखी झळकले हासू, माय माऊली गजाननाने क्षणात पुसले आसू, ओ क्षणात पुसले आसू. शेगाविया चला जाऊया, शेगाविया चला जाऊया आनंदाच्या माहेरा, सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा, गण गण गणात होते. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरा इति महाद्वारा हरी भेटी विठ्ठल. अनुसरे तो अमर झाला, अंतरला संसारा, न देखती गर्भवास कधी दास विष्णूचे. संप्राप्त कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु श्री तुकोबाराय श्री महाराजांचा अत्यंत गोड, अत्यंत प्रसिद्ध असलेला चार चरणाचा मानवी जीवनातलं योग्य ठिकाणी अनुसरण घडलं की त्या अनुसरणाच्या आधारावर जो प्रसाद मिळतो त्या प्रसादाची उंची कथन करणारा अभंग सेवेकरता निवडलाय. विठ्ठल. आपल्या या गांधी चौक कुळगाव बदलापूर परिसरामधला संपन्न होणारा भव्य दिव्य भक्ती महोत्सव, या महोत्सवातली आजच्या दिवसाची कीर्तन सेवा माझ्याकडे आलेली आहे. थोडा आवाज द्या. काल आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि आज दुसऱ्या दिवशीचं माझ्याकडं काम आलेलं आहे. उपस्थित संत सज्जन मायबाप, वारकरी संप्रदायाच्या विश्वामध्ये ज्ञानोबारायांच्या तुकोबारायांच्या चरणावर नितांत ज्यांची श्रद्धा आहे असे सगळेच वारकरी बांधव उपस्थितांच्या सगळ्यांच्या चरणी, अबालवृद्धांच्या, माता भगिनींच्या, वारकऱ्यांच्या, टाळकऱ्यांच्या, उपस्थित रामायणाचार्य, भागवताचार्य, कीर्तनकार, प्रवचनकार, गोड वादक, गोड गायनाचार्य या सगळ्यांच्या चरणी मी साष्टांग दंडवत करतो, प्रणिपात करतो. तुम्हा सगळ्यांच्या साक्षीनं या अभंगाचं मिळालेल्या वेळेमध्ये चिंतन करण्याचा प्रयत्न करतो. आनंद आहे, 22 वर्ष उत्सवाला पूर्ण होत आहे.
यंदाचं 22वं वर्ष आपण मोठ्या आनंदात साजरं करत आहे. या कार्यक्रमाला मोठा ज्यांचा अट्टहास असतो आणि या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये, आयोजनामध्ये सिंहाचा वाटा ज्यांनी उचललेला आहे असे आदरणीय या मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, गेली 25 वर्ष अर्थात 20 वर्ष सेवा करण्याचं सद्भाग्य त्यांना मिळालं. 25 वर्ष सेवेचं चालू होत आहे. अत्यंत आनंद. 5-5 वेळा एखादा व्यक्ती विधानसभेत निवडून येऊ शकतो हे काही कालानंतर केवळ पुस्तकात वाचायला मिळणार आहे. सरपंच पदाच्या दुसऱ्या टर्मला फॉर्म भरला तरी माणसं चुलत भावाला फॉर्म भरायला लावतात. यंदा तुमचा मान नाही. विचित्र जग आहे. आपण किती चांगलं वागावं, किती चांगली कामं करावी, सगळ्यांनाच्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये न्याय मिळत नाही, पण कामाला, स्वभावाला, त्यांच्या निष्ठेला तुम्ही सगळ्यांनी मिळून न्याय दिला, याचा मला सुद्धा वारकरी या नात्यानं प्रचंड आनंद आहे, समाधान आहे की वारकरी आमदार ज्यांच्या कपाळाला गंध आहे असा आमदार पाहायला मिळाल्यानंतर समाधान वाटतं की जो सनातन वैदिक हिंदू परंपरेच्या दिशेनं वाटचाल करणारा एक व्यक्ती आहे. आनंद आहे. मी आदरणीय आमदार साहेबांना, किसनरावजी कथोरे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो. चांगल्या कार्यक्रमाचं नियोजन आपण या ठिकाणी घडवून आणलं. या कार्यक्रमाला ज्यांचं ज्यांचं सहकार्य आहे, मोठा अट्टहास या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचा असतो ते आदरणीय सामाजिक कार्यकर्ते नारायणजी पाटील, आदरणीय गणेशजी कथोरे माजी सभापती, तालुक्याचे ग्रामीणचे अध्यक्ष आदरणीय राजेश पाटील आणि संपूर्ण वारकरी टीम सांभाळायची आणि कीर्तनकार प्रवचनकारांना निमंत्रित करून इथं सेवेला उपस्थित करायची जबाबदारी ज्यांच्यावरती आहे असे आदरणीय हरिभक्तपरायण मोहनजी महाराज शिंदे, मी उपस्थितांच्या सगळ्यांच्या चरणी प्रणाम करतो आणि संकल्पित वेळेत या अभंगाचा काहीसा भाव आपणासमोर मांडण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल.